नाशिक जिल्हा तलवारबाजी असोसिएशन आणि डी एस एफ यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिकमध्ये सोळावी मिनी आणि पाचवी चाईल्ड कप तलवारबाजी अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन नाशिक जिल्हा मल्टीगेम असोसिएशनचे अध्यक्ष हेमंत पांडे यांच्या हस्ते झाले. प्रारंभी समस्त मराठी मनांचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, भारतीय तलवारबाजी महासंघाचे सहसचिव डॉक्टर उदय डोंगरे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, दत्ता गलाले, राजू शिंदे, कैलास कणखरे, राकेश खैरनार, सागर मगरे, अजय त्रिभुवन, तुषार आहिरे, अक्षय माने हे उपस्थित होते. नाशिक जिल्हा तलवारबाजी असोसिएशनचे सचिव राजू शिंदे यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
मिनी सोळावी या नाशिकमध्ये पहिली राज्य स्पर्धा झाली, राष्ट्रीय स्पर्धा पण नाशिकमध्ये झाली. तशीच पाचवी चाइल्ड ही स्पर्धा पण नाशिकमध्येच पहिल्यांदा स्टार्ट झाली, राष्ट्रीय स्पर्धा पण इथे स्टार्ट झाली. आणि या स्पर्धेतून अतिशय चांगला अनुभव येतो खेळाडूंना. या स्पर्धेतून जास्तीत जास्त स्पर्धा खेळाव्या यासाठी या वयात तुम्हाला आम्ही दर महिन्याला एक रा- राज्यस्तरीय स्पर्धा आमंत्रित ती सुद्धा घेतो. आणि या स्पर्धेतून आता या राज्यस्तरीय स्पर्धेतून निवडलेला संघ हा कटक येथे चौदा ते अठरा जानेवारी दरम्यान रा- राष्ट्रीय स्पर्धा होणार आहे, तिथे संपन्न होणार आहे. त्यातून हा स्पर्धा निवडला जाईल. तरी या स्पर्धेत जास्तीत जास्त खेळाडूंनी इथे सहभाग घेतला, त्याबद्दल मी खेळाडूंचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
स्पर्धा संयोजन समितीचे अध्यक्ष दीपक निकम पाटील यांच्या हस्ते मान्यवरांचं स्वागत करण्यात आले. डॉक्टर उदय डोंगरे आणि हेमंत पांडे यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या.
सर्वे मागतोय, कारण की जितक्या लहान वयात आपण एखादी गोष्ट देऊ पाल्याला, खेळाडूला, आपल्या विद्यार्थ्याला, तेवढं तो जास्त वेळ स्वीकारतो आणि त्याच्या अंगामध्ये त्या सगळ्या गोष्टींचा एक चांगला प्रभाव पडतो. आणि हा खेळ जर का अंगामध्ये शरीरामध्ये त्यांचा भिनला तर निश्चितच आगामी काळामध्ये यश मिळवणं अवघड नाही. या स्पर्धेमधून निवडलेला संघ आणि नुसताच निवडलेला नाही तर जे काही या ठिकाणी स्पर्धेत सहभागी झालेले आहे अशा सर्वांना राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. दिनांक चौदा ते अठरा जून दोन हजार चोवीस दरम्यान कटक येथे राष्ट्रीय स्पर्धा संपन्न होणार आहे. या राष्ट्रीय स्पर्धेचा संघ या ठिकाणून जाणार आहे. तर जे कोणी इच्छुक असतील त्यांनी आपापल्या प्रशिक्षक आपापल्या जिल्हा संघटनेने नावनोंदणी करावी, त्यांची प्रवेशिका त्या त्या संघटनेद्वारे पाठवली जाईल.
आत्ता जे डॉक्टर उदय डोंगरे सरांनी सांगितलं की या खेळामध्ये मेडल मिळणे हे महत्त्वाचं नसून त्यांना घरात बसण्यापेक्षा ग्राउंडवर येणे आणि जो काही सराव करतात त्याप्रमाणे त्यांची जी काही फिजिकल स्ट्रेंथ आहे ते महत्त्वाचं आहे. आणि आज सगळ्यात मोठा जो पालकांना जो इश्यू आहे तो म्हणजे आहे सातवा तो मोबाईल. या मोबाईलपासून मुलं जर लांब राहतील तर ते क्रीडांगणावरती येतील तर. आणि त्यामुळे स्पोर्ट्स कुठलाही असो, आणि हे मुलं तलवारबाजीमध्ये आहे तर ते त्यांनी कंटिन्यू करावं. आणि हे वय की जिथे त्याला खेळाची गोडी लागते आणि ते एवढ्या मोठ्या संख्येने इथे हजर आहेत आणि तेरा दोन तारखेला ते नॅशनलमध्ये याच्यामध्ये तिथे जाणार आहेत. त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा.
त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धेचा प्रारंभ झाला. या स्पर्धेत राज्यातील अनेक जिल्ह्यांमधील स्पर्धकांनी सहभाग घेतलाय. पंचवटीतील शुभमंगल कार्यालयाच्या सभागृहात या स्पर्धा सुरू राहणार आहेत. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी आनंद चकोर, राहुल फडोळ, अस्मिता दुधारे, जय शर्मा, कुणाल आहिरे, अमोल आहिरे, अस्मिता मोगल, कल्याणी शेवाळे, हर्षदा टर्ले, सायली सूर्यवंशी हे परिश्रम घेत आहेत. जिल्ह्यातून आलेल्या संघ प्रशिक्षकांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. दरम्यान तलवारबाजी खेळाच्या विविध प्रकारात यश प्राप्त केलेल्या स्पर्धकांना मेडल्स देऊन गौरविण्यात आले. प्रतिनिधी MANOHAR GAIKWAD, दिशा न्यूज, नाशिक.